तलाठी परीक्षेतील गोंधळ, स्पर्धा परीक्षातील गोंधळ यासह विविध पदांच्या भरती प्रक्रियेत अनेक समस्या उद्भवत असल्यामुळं प्रामाणिक आणि अभ्यासू युवकांचं भवितव्य अंधकारमय बनलंय. या समस्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आम आदमी पार्टीच्या वतीनं Kolhapur आत आक्रोश मोर्चा काढण्यात आला. गेल्या 3 वर्षात शासकीय नोकरभरती प्रक्रियेत अनेक गोंधळ झालेत. म्हाडा, आरोग्य, तलाठी, महाज्योती, PhD परीक्षांचे पेपर फुटलेत. यासह अन्य पेपरफुटीची प्रकरणंही दररोज उजेडात येत आहेत. या सर्व घटनांमुळे सुशिक्षित बेरोजगार युवकांच्या भवितव्याशी शासन खेळखंडोबा करत आहे असा आरोप करत आज आम आदमी पार्टीच्या वतीनं Kolhapur शहरात आक्रोश मोर्चा काढण्यात आला. बिंदू चौक ते शिवाजी पुतळा या मार्गावरून कार्यकर्त्यांनी शासनविरोधी जोरदार घोषणाबाजी करत काढलेला हा मोर्चा लक्षवेधी ठरला. पेपरफुटी घोटाळा, यातील मलईवर कोणाचा डोळा, शासन आपल्या दारी, पेपरफुटीचा कोण कारभारी हे आक्रोश मोर्चातील फलक लक्षवेधी ठरले. आम आदमी पक्षाचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चात जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, प्रकाश सुतार, सुदर्शन कदम, किरण साळोखे, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, दुष्यंत माने, संजय सूर्यवंशी यांच्यासह कार्यकर्ते आणि सुशिक्षित बेरोजगार युवक सहभागी झाले होते.